राधानगरी तालुका म्हणलं की जंगलांचा तालुका, धरणांचा तालुका अशी ओळख आहे. परंतु या तालुक्यामध्ये जर भटकंती केली असता या तालुक्यामध्ये शेकडो अशी मंदिरं आहेत, ती दुर्लक्षित आहेत. ती अ, समाजासमोर आणण्याचा प्रयत्न आमचा थोडक्यात चालू आहे. त्या माध्यमातून आज आपण राधान तालुक्यातील सावर्धन या गावामध्ये आलेलो आहोत. स- अ, जेमतेम पाचशे लोकवस्ती असणारे हे गाव, परंतु या गावामध्ये असणारे केदारलिंग मंदिर आणि महाकाली मंदिर ही मंदिरं डोंग दुर्गमांदोड डोंगराच्या पायथ्याशी आहेत आणि याची वेगवेगळी वैशिष्ट्य आहेत. ही वैशिष्ट्य आपण आता इथल्या ग्रामस्थांच्याकडून जाणून घेणार आहोत. या मंदिराकडे यायचं झालं तर पायऱ्या चढून यावं लागतंय आणि ह्या पायऱ्या चढत असताना आपण अ, अ, जवळपास शंभर फूट अंतरावरती वर आल्यानंतर आपल्याला केदारलिंग देव अ, देवस्थान आपल्याला पाहायला मिळतंय. आणि इथं आल्यानंतर अ, इथल्या जे आहे ते इथं पुरातन असा वास्तुकलेचा नमुना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर इथं आल्यानंतर आपल्याला एक वेगळी देवाची अनुभूती मिळते आणि ही अनुभूती नेमकी काय आहे आणि ह्या देवाचं वेगळंपण काय आहे ते वेगळंपण आपण आता इथल्या अ, ग्रामस्थांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल आपल्या अ, देवा अ, देवाची काय माहिती किंवा तुम्हाला काय वेगळंपण आपल्या देवाचं सांगता येईल? अ, काय उत्सव काय भरले जातात इथं?
उत्सव आता महाशिवरात्र मोठ्या प्रमाणात असणार आहे. सोबती आजूबाजूची खेडे खेडे लोक पूर्ण इथं प्रसादला येतात. तर आता <clears throat> Dussehra Dussehra पण आम्ही इथं मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करतो.
अ, इथं आता केदारलिंग देवस्थान बरोबर महाकाली देवस्थान सुद्धा आहे. महाकाली देव देवस्थानाबद्दल काय सांगाल तुम्ही? काय नेमकं काय?
महाकाली <clears throat> मंदिरात कसं आता महा- दसऱ्यामध्ये मोठा उत्सव असतो आणि ती दहा बारा म्हणजे मोठा उत्सव असल्यामुळे तिथं मोठी यात्रा भरते <clears throat> दसऱ्यामध्ये तिथं पण आणि त्या ठिकाणी पण.
हा. दसऱ्यामध्ये. महाकाली देवस्थानच्या इथं दसऱ्यामध्ये चांगल्या प्रकारचं अ, धार्मिक उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर इतर सुद्धा काही माहिती इथले ग्रामस्थ आपल्याला सांगू इच्छितात. काय सांगाल?
साहेब, कसं आहे, हे प्रा- प्राचीन काळातलं महादेव मंदिर आहे आणि पाषाण म्हणजे पूर्वीपासूनच पाषाण आहे ते.
हा.
आणि ते असल्यामुळे इथं आमचा दसऱ्यातनं मग नऊ दिवस कार्यक्रम इथं असतोय. भजन वगैरे आम्ही स्थानिक लोक आम्ही करतो. तसंच शेजारी महाकाली मंदिर आहे, ते पण जागरूक देवस्थान आहे महाकाली मंदिर सुद्धा.
आपलं जे हे केदारनाथाचं मंदिर आहे ते केदारनाथाचं मंदिर पांडवकाली आहे असं सांगितलं जातंय. त्याचबरोबर याचं जे बांधकाम आपण पाहिलं तर हेमाडपंथी स्वरूपाचं आहे.
होय.
त्याचा काही इतिहास तुम्हाला काय माहित आहे का?
इतिहास तसं प्राचीन काळातलं असल्यामुळे ते काय एवढं काय म्हणजे स- समज समजू शकत नाही.
हा.
पण दसरा दसरा आम्ही मोठ्या ह्याच्यात आणि महाशिवरात्राचा कार्यक्रम आम्ही रात्रभर त्या दिवशी जागरण ते महाशिवरात्र आम्ही मोठ्या ह्याच्यात उत्साहात करतोय.
हा.
चार गावचे लोक सुद्धा इथे येतात, त्यावेळी भजन कार्यक्रम असतात आमच्या इथे. आणि महाप्रसाद सकाळी महाप्रसाद असतो.
या मंदिरात आता या मंदिराच्या सभोवताली संपूर्णतः झाडी दिसते.
ह्या इथं देवराईचं काय महात्म्य आहे का?
पूर्वी पूर्वी तसं घनदाट असं अरण्य होतंय. ज्यावेळी म्हणजे आम्हाला सांगतात आमचे आजोबा म्हणजे पंजोबा, त्यावेळी वडील सुद्धा सांगतात आमचं की ज्यावेळी ज्यावेळी देव प्रा- म्हणजे पुरातन काळातलं होतं, पांडवांनी ज्यावेळी बांधलं त्यावेळी कसं बांधलं हे गावातले सुद्धा लोकांनी कळालं कळ- कळालं नव्हतं.
हो.
कारण का इथं सगळं म्हणजे झाडे वस्ती अशी होती की खाय वाट सुद्धा सरळ नव्हती, असं म्हणजे असं वाकून यायला लागत होतं त्यावेळी. त्यावेळी सुद्धा त्यावेळी पांडवांनी सुद्धा इथे देऊळ म्हणजे ते बांधलं.
आता आपली महाकाली देवी आहे. ही महाकाली देवी ही अ, दुर्गमांदोड इथली विठलाई देवस्थान आहे. तिथली विठलाई देवीची थोरली बहीण अशी मानली जाते.
होय.
त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ती विठलाई म- ती थोरली बहीणच आहे ती. बहीण आहे ती.
काय तसं काय तुमचं एकत्रित उत्सव असतात काय किंवा काय वेगळं गाराणे वगैरे काय असतात काय?
असतात असतात गारा- गा- गा- म्हणजे स्थानिक नाही, आम्ही गावात काहीतरी झालं तरी आमचा गावचा इत- म्हणजे ह्या महाकालीचा म्हणजे इतिहास असा आहे साहेब की आमच्या ह्या हद्दीतलं काही जरी साधं खोरं किंवा खुरपं जरी पडलं इथं तरी कोण उचलू शकत नाही, कारण त्या म्हणजे महाकालीचा एवढा महिमा मोठा आहे. आणि ती म्हणजे अशी अशी जागरूक देवस्थान आहे की ते की नाही कुणी जरी काय आमच्या हद्दीतलं या आमच्या म्हणजे सावरण गावाच्या हद्दीतलं कुणी जरी काय नेलं तर त्याला ते सुपळ जात नाही.
अशा काय घटना तुम्ही सांगू शकाल काय?
अशा घटना म्हणजे कसं आहे साहेब, आम्ही ज्यावेळी महाकाली मंदिर ज्यावेळी आम्ही म्हणजे बा- बांध बांधायसाठी काढलं, म्हणजे नवीन बांधायचं म्हणून, तर आम्हाला ते आम्ही कौल घेतल्यानंतर आम्हाला ते पाषाण हलवायचं नाही म्हणून सांगितलं. कारण आम्ही आमच्या गावच्या म्हणजे मिटिंग घेऊन आम्ही ते जरासं म्हणजे नियोजनमध्ये कराय करायचं ठरवलेलं. पण देवानं आम्हाला त्या म्हणजे कसं आम्हाला कौल दिल्यामुळं दिला नसल्यामुळं आम्ही ते पाषाण आहे तसंच ठेवलं ते. आणि कसं आहे साहेब, या ज्यावेळी आम्ही मंदिर बांधत होतो त्यावेळी कसं आम्हाला ते चौकटीला आम्हाला की नाही लाकूड पाहिजे होतं सागवानी, म्हणून ते आम्ही एक ठिकाणी घेतली. आम्हाला ते लाकडात कसं झालं, आम्ही ती तीस हजारची लाकडं घेतली आणि आम्हाला तिथल्याच गाव आम्ही तिथलाच तो खालचा कोकणातला गौंडी होता ते सुतार, आम्हाला ते कोरीव काम नक्षीव काम करायचं होतं ना त्या चौकटीचं. म्हणून आम्ही साहेब ते काय केलं, आम्ही आम्ही चौघं पांड चौघं पांढर आम्ही गेलो तिकडे, ती झाडं त्यांनी घेतली, म्हणजे कापलेली होती ती अं, असं बुन बुंदे.
हा.
आणि ते साहेब आम्हाला ते दाखवतील त्यावेळी कसं केलं ते आम्हाला समजलं नाही की झा आत ला- लाकूड ते पोकळ होतं ते.
हा.
आणि त्यानं बी आम्हाला साहेब लाकूड मालकांना पण सांगितलं नाही साहेब, ते लाकूड पोकळ होतं.
हा.
आम्ही ज्यावेळी ते बेनशाव आणले त्यावेळी बेनशाव मापं घेताना आम्ही सुताराकडनं सगळी मापं आणलीत आणि ते स- अं, बेनशावाल्याला ते कापताना ते दिले आम्ही त्यांच्याकडे.
हम्म.
त्यावेळी त्यावेळी त्यांनी त्या बेनसावाल्याने सुतारांनी काय केलं की त्यात अं, लाकडातने म्हणजे पारी वगैरे जर खु- ठोकून बघितलं तर आरपार अशा पारी जायला लागल्या. आणि ज्यावेळी आम्हाला ते चौकटीचं मटेरियल जे पाहिजे होतं साहेब, ते आम्हाला ते सुतार तो म्हणला आम्हाला ह्याच्यातलं मटेरियल एक पण मिळणार नाही, कारण लाकडं तुमची संपूर्ण बाद आहेत.
हा. हा.
त्यावेळी तिने सांगितलं आम्हाला. आम्ही तो फो- म्हणजे फोंड्यातला तो अं, बेन्सवाला आहे, तो म्हणला ह्याच्यातलं त्या सुतारानं जे टिपण दिलं आम्हाला चौकटीसाठी एक पण मटेरियल त्यातलं निघणार नाही म्हणला तो.
हा हा हा. म्हणजे देवीचीच इच्छा नसल्यामुळे ते तसं घडलं.
नाही, मग कसं झालं सांगतो की तुम्हाला साहेब.
हा.
मग ते काय झालं, मग ते चौक आम्ही ते मग ते आ- आम्ही आमचे बापूसाहेब जिल्हा परिषद सदस्य होते, मग त्याच्याने आम्ही फोन लावला तिथे जाऊन.
हा.
मग आम्ही स्वतः प्रत्यक्ष डोळ्यानं बघितलं. स- ते साहेब पण म्हणले असू दे, आणि आम्ही पण म्हणलो काय असू दे कापा तुम्ही, काय होते ते होऊ दे, नाही पडते आता घेतले तर खरं.
हा.
तीस बत्तीस हजारचं घेतलेलं होतं ते साहेब.
हा.
आणि ज्यावेळी ते बेनशाव आम्ही घेतलं लाकूड कापायला, पण ते एकही होल तिथे दिसला नाही.
हा.
सगळं मटेरियल आम्हाला निघालं. आम्ही आज ऐंशी हजारची चौकट आम्ही देवासाठी आहे ती आमच्या आता सध्या आहे ती. तेवढ- तिचा महिमा असं म्हणजे जागरूक देवस्थान असं आहे ते.
म्हणजे जर दे हा. जागृत देवच असल्यामुळं किडलेलं लाकूड सुद्धा चांगलं झालं असं तुमचं मत.
चांगलं झालं, किडल्या लाकूड सुद्धा चांगलं झालं असं म्हणजे.
इथं आता तुमच्या अं, मंदिरामध्ये काय काय उपक्रम आहे? म्हणजे देव देवाचं काय काय विधी असतात किंवा काय उपक्रम असतात इथं?
आमच्या इथे देवाचे विधी म्हणजे कधी श्रावणातनं कधी साधे असते सगळं संपूर्ण.
हा.
परत आता महाशिवरात्र ते सगळं साधे आणि शिवरात्र आपल्या अं, ह्याच्यात आपल्या हे श्रावणातनं सगळं साधं असतं. परत जेव्हा दसरा झाला की मग आमची माही तिथं भरती आली.
इथं पालखी वगैरे येते काय देवाची?
हा, पालखी येते.
पालखी आहे दसऱ्यातनं पालखी.
होय, दसऱ्यात आम्ही पालखी आणतो इथं, पालखी घेऊन येतोय. पालखी आता आठ नऊ दिवस इथं थांबते पालखी.
नऊ दिवस नवरात्र नवरात्र असतात इथे.
नवरात्र असतंय आणि सगळे जमून असं सगळे असतात. ही पालखी बिलकी मग नव्या दिवशी देऊ तो आम्ही गावी जातो.
आता हा परिसर जंगल परिसर आहे, त्यामुळे इथं घौरेडा किंवा इतर वन्य प्राणी यांचा त्रास होतोय काय इथं नऊ दिवस राहिल्यानंतर?
हा हा आता नऊ दिवस राहिले साईटला गहू प्राणी संपूर्ण हजर असतात सगळी.
संपूर्ण
ह्या सोबत्या उसात इकडे सगळे येतात, आत येत नाही.
पण आत येत नाही.
आज स्थानिकच्या पट्टे म्हणजे आज काय होते, आता आम्ही काय ते कुठं ते हाळी द्यायची, रखवाली करायची, त्याच्यानं आत येत नाही.
स्थानिकच्या प्रतिनिधींनी ते जरा असं काहीतरी करायला पाहिजे देवासाठी.
नाही तर हे.
हा हा मंदिर जुन्या पुरातन काळातला असल्यामुळं ह्याला साहेब कसं आहे, नवीन बांधकामसाठी ह्याला काहीतरी गावच्या प- निधीतून होत होत नाही ती. ते स्थानिक प्रतिनिधींनी काहीतरी म्हणजे त्याला सहकार्य करायला पाहिजे. आणि ह्याला म्हणजे जर पुढचा इतिहास जर हे करायचा असेल तर त्याला नवीन बांधकामसाठी प्र- स्थानिकच्या प्रतिनिधींनी जरा लक्ष देऊन ते काय म्हणजे बांधकामसाठी मदत करायला पाहिजे.
सावर्धन इथले महाकाली देवी आणि केदारलिंग देवस्थान हे पुरातन वास्तुकलेचा अलौकिक असा नमुना आपल्याला केदारलिंग देवस्थानमध्ये पाहायला मिळतोय. हे मंदिर पांडवकालीन असल्याचं इथले ग्रामस्थ सांगतात. त्याचबरोबर इथली जी ठेवण आहे ती हेमाडपंथी स्वरूपाची आहे बांधकामाची. आणि ह्- आता जर पाहिलं तर अ, बांधकाम काहीसं अ, कमकुवत झाल्याचं पाहायला मिळतंय, परंतु याचा जर जीर्णोद्धार मूळ रूप ठेवून जीर्णोद्धार झाला तर याला एक चांगलं वैभव प्राप्त होऊ शकतंय.